नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बघणार आहोत dish T V D D free dish setting कशी करायची. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हा डिश सेट केलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा कॅमेरा सेट केलेला आहे. कॅमेऱ्याला जास्त हलवण्याची गरज नाही आहे, फक्त सत्तर पॉईंट पाचवरती सेट करायचं आहे. आणि ही जी स्टँडची पट्टी आहे, बघू शकता तुम्ही, जी स्टँडची पट्टी आहे त्या स्टँडच्या पट्टीच्या क्रॉस फक्त केबल लावायचे. जास्त काही डिश टी व्ही हलवण्याची गरज नाही आहे. एकदम सोपी पद्धत आहे. ही ट्रिक तुम्ही वापरली तर लवकर सेट होईल डी डी फ्री डिश आणि जास्तीत जास्त चॅनल येतील. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने क्रॉस लावायचा डिश, बॅक साईड असे फिटिंग करायची आणि त्याची दिशा पूर्वेकडे थोडीशी क्रॉस करायची. अशा पद्धतीने डिश सेट करायची. जास्तीत जास्त चॅनल येतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.